नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत गोमुखला. ही गोमुखची प्रसिद्ध विहीर आहे. इथे गाईच्या मुखातून पाणी येतं. हे महादेवाचं पुरातन मंदिर आहे. इथली आकर्षण म्हणजे इथली माकडं. इथं खूप सारी माकडं असतात. आम्ही त्यांना चिरंजीव दाणे, बिस्किट, मुरमुरे खायला दिले. इथं माकडं पाहायला खूपच मजा येते. इथली माकडं आपल्याला त्रास देत नाही. मी नवापूरला आल्यानंतर प्रत्येक वेळेस गोमुखला येतो, स्पेशली माकडं पाहण्यासाठी. हे ठिकाण नवापूरपासून 40 किलोमीटर आहे. मला ह्या ठिकाणी त्यांची खूपच भीती वाटत होती. इथं धबधबा देखील आहे. उन्हाळा असल्यामुळे धबधब्याचं पाणी संपलं आहे. या ठिकाणी आम्ही माकडांना पाणी देखील पाजलं. तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल. Thank you.